या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. उद्या आहे घटस्थापना तीन ऑक्टोबर. तर या नऊ दिवसांमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करणार आहोत. तर देवीची ती नऊ रूपे कोणती आहे, त्याचप्रमाणे नऊ माळी कोणत्या आहेत, कोणत्या नऊ माळी आपल्याला रोज देवीला अर्पण करायच्या आहेत, नऊ नैवेद्य कोणते असणार आहेत, नऊ दिवसांचे नऊ नैवेद्य, त्याचप्रमाणे नऊ दिवसांचे नऊ शुभरंग कोणते आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी म्हणजे घटस्थापना शुभ मुहूर्त कोणता असणार आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर घटस्थापना शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी बावीस सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता एवढ्या सकाळी ज्यांना या शुभ मुहूर्तावर घटस्थापना करायला करणं शक्य नाही आहे त्यांच्यासाठी दुसरा अभिजित मुहूर्त आहे तो म्हणजे सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. तर तुम्हाला या काळात उद्या घटस्थापना करायची आहे. ज्यांना सकाळी सहा वाजता जमणार नाही घटस्थापना करायला त्यांनी सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंतचा हा जो शुभ मुहूर्त आहे या मुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकता. आता बघूया की या नऊ दिवसांची नऊ शुभ रंग कोणते आहेत, नऊ नैवेद्य कोणते आहेत, नऊ माळी कोणत्या आपल्याला देवीला अर्पण करायच्या आहेत, त्याचप्रमाणे देवीच्या कोणत्या नऊ रूपांची आपल्याला पूजा करायची आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, उद्या आहे पहिली माळ, उद्या आहे तीन ऑक्टोबर, उद्या पहिला दिवस आहे नवरात्रीचा, उद्याचा वार आहे गुरुवार, उद्याचा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा. उद्या आपल्याला देवीला गाईच्या तुपाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि उद्याची माळ असणार आहे ती म्हणजे केशरी फुलांची किंवा शेवंती किंवा सोनचाफा तुम्ही फुलांची माळ देवीला अर्पण करू शकता. उद्या आपल्याला शैलपुत्री या, या देवीची या देवीच्या रूपाची पूजा करायची आहे. आता बघा, नवरात्रीचा दुसरा दिवस, वार आहे शुक्रवार. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा. या दिवशी आपल्याला देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या या दिवसाची माळ आहे ती म्हणजे मोगरा, चमेली आणि कमळाच्या फुलांची. आणि या दिवशी आपल्याला ब्रह्मचारिणी या देवीच्या रूपाची पूजा करायची आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस, वार आहे शनिवार. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे राखाडी. या दिवशी आपल्याला दुधाचे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे देवीला. दुधाचे तुम्ही कोणतेही पदार्थ बनवून अर्पण करू शकता. या दिवसाची माळ आहे ती म्हणजे लाल फुले आणि या दिवशी आपल्याला चंद्रघंटा या देवीच्या रूपाची पूजा करायची आहे. चौथा दिवस, या दिवशीचा वार आहे रविवार. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे नारंगी. या दिवशी आपल्याला देवीला गुलगुले हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. देवीला आपल्याला या दिवशी नारंगी रंगाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे आणि या दिवशी आपल्याला कुष्मांडा या देवीच्या रूपाची पूजा करायची असते, लक्षात घ्या.
नवरात्रीचा दिवस पाचवा. या दिवशीचा वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभ रंग सफेद हा आहे. या दिवशी आपल्याला देवीला केळी हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी आपल्याला देवीला सफेद फुले किंवा बेलपत्राचे माळ अर्पण करायचे आहे, लक्षात घ्या. आणि या दिवशी आपल्याला स्कंदमाता या देवीच्या रूपाची पूजा करायची आहे. नवरात्रीचा दिवस सहावा. या दिवसाचा वार आहे मंगळवार. या दिवशी मंगळवार आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल. या दिवशी मध हा नैवेद्य आपल्या देवीला अर्पण करायचा आहे. आणि या दिवशीची माळ आहे कर्दळी फुलांची. आणि या दिवशी देवीचं रूप आहे ते म्हणजे कात्यायनी. नवरात्रीचा दिवस सातवा. या दिवशी बुधवार आहे. या दिवसाचा शुभ रंग आहे तो म्हणजे निळा. या दिवशी तुम्हाला गूळ हा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला देवीला किंवा घटाला निळ्या रंगाच्या फुलांची किंवा नारंगी झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशी आपण काळरात्री या देवीची पूजा करत असतो, लक्षात घ्या. त्यानंतर आठवा दिवस. या दिवशीचा वार आहे गुरुवार. या दिवशी शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी. या दिवशी आपल्याला देवीला किंवा घटाला खोबऱ्याच्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. आणि या दिवशीची माळ आहे ती म्हणजे गुल गुलाबाची फुले किंवा जास्वंदाची फुलाची माळ आपल्याला देवीला किंवा घटाला अर्पण करायची आहे. आणि या दिवशी आपण महागौरी या देवीची पूजा करत असतो. नवरात्रीचा दिवस नववा. वार आहे शुक्रवार. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे जांभळा. या दिवशी आपल्या देवीला आणि घटाला नैवेद्य म्हणून तिळाचे पदार्थ अर्पण करायचे आहेत, लक्षात घ्या. आणि या दिवशी आपल्याला देवीला आणि घटाला लिंबाची माळ अर्पण करायची आहे. देवीचा सगळ्यात शेवटचं रूप आहे ते म्हणजे सिद्धिदात्री. या रूपाची आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. तर अशा पद्धतीने हे नऊ दिवसाची नऊ रूपे, नऊ माळी, नऊ शुभ रंग आणि नऊ नैवेद्य आपल्या देवीला आणि घटाला अर्पण करायचे असतात. आणि शेवटचा दिवस असतो तो म्हणजे दसरा. आणि दसऱ्याला आपण नवरात्रीची सांगता करत असतो. या नऊ दिवसामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची खूप जास्तीत जास्त सेवा करायची आहे. जमेल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करा. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. कसं करायचं, काय करायचं याबद्दल व्हिडिओ शेअर केलेला आहे, नसेल बघितलं तर अवश्य बघा. त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.